स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव दोन हजार चोवीस थेट शेतकरी ते ग्राहक त्यामुळे स्वस्तात मस्त ह्या शंकेश्वरी मिरची एकशे नव्वद रुपये गुंटूर मिरची दोनशे वीस रुपये लवंगी मिरची दोनशे साठ रुपये बॅडगी मिरची तीनशे चाळीस रुपये कश्मीरी मिरची सहाशे ऐंशी रुपये किलो तर ह्यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाही जिरा चारशे चाळीस रुपये धना एकशे रुपये खोबरे एकशे रुपये तेव्हा असल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले पलूस आणि विटा राष्ट्रवादी काँग्रेसचे ध्येय धोरणे तळाकळापर्यंत पोहोचवणार शहर जिल्हा उपाध्यक्ष वसीम नायकवडी सांगली महानगरपालिकेचे माजी नगरसेवक आणि कायदेतज्ञ मुन्ना नायकवडी यांचे चिरंजीव वसीम नायकवडी यांची राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या सांगली शहर जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे स्वर्गीय मुन्ना नायकवडी यांच्या कार्याचा वसा आणि वारसाचं जपत असणारे वसीम नायकवडे यांना त्यांच्या कार्यकर्तृत्वाची पोहोच पावती म्हणून सांगली जिल्हा शहर उपाध्यक्षपदाची धुरा राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राष्ट्रवादी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी सोपवली दरम्यान या जबाबदारीला खरे उतरून दाखवत पक्षाने टाकलेली जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ध्येय धोरणे तळागाळातील शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची प्रतिक्रिया वसीम नायकोड यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केली नमस्कार मी वसीम नायकोडी माजी नगरसेवक स्वर्गीय मुन्ना नायकोडे यांचा चिरंजीव मला घरचा राजकीय वर्षा लाभलेला आहे माझे वडील राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये गेली पंचवीस वर्ष होते माझ्या वडिलांनी राजकारणातून समाजा समाजकारणाकडे लक्ष दिला लोकांची समस्या असतील गोरगरिबांचे गरिबांचे कुठलेही विषय असतील युवकांचे रोजगारांचे विषय असतील माझ्या वडिलांनी नेहमी त्यांच्या पाठीशी राहून त्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला आणि समस्या सोडवली माझ्या वडिलांची समाजकार्याची दखल आणि मी त्यांच्यानंतर करत असलेल्या समाजकार्यांची दखल घेऊन महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी साहेब कार्याध्यक्ष जमील बागवान साहेब सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष पद्माकरजी जगदाळे साहेब माझे काका इदिरिसबाई नायकवाडी प्रदेशाध्यक्ष त्यांनी आज मला सांगली जिल्हा उपाध्यक्षपदी माझी निवड करून मला एक सांगली जिल्ह्याची मोठी जबाबदारी दिलेली आहे आणि यासाठी मी सर्व राष्ट्रवादीचे माझे जे कार्यकर्ते असतील पदाधिकारी असतील त्यांच्या सर्वांचा प सर्वप्रथम आभार मानतो आणि राष्ट्रवादी शेवटच्या माणसापर्यंत तळागरापर्यंत आणि गोरगरिबांच्या घरापर्यंत आणि मनापर्यंत कसं पोचल आणि राष्ट्रवादीतून राजकारणातून समाजकारण आम्हाला जास्तीत जास्त कसं करता येईल ते मी करणार आणि आदरणीय उपमुख्यमंत्री साहेब यांच्या प्रयत्नातून महाराष्ट्रामध्ये गोरगरीब जे जनता आहे जे बेरोजगार युवक आहेत ते समृद्धीकडं कसं जातील आणि प्रत्येकाच्या जा घरी सुख हे कसं नांदेल याचा मी पृत्न प्र प्रयत्नशील राहीन पक्षाने जे माझ्याकडं जिल्ह्याची एवढी मोठी जबाबदारी दिलेली आहे मला जिल्हा उपाध्यक्षाचं पद दिलेलं आहे त्या संधीचं शंभर टक्के मी सोनं करीन आणि पक्ष वाढवण्यासाठी माझ्याकडनं जे जे काय प्रयत्न होतील ते शंभर टक्के मी करणार आणि येणारी लोकसभा असेल विधानसभा असेल महापालिका असेल ग्रामपंचायत असेल किंवा साधं कॉलेजमध्ये कुठलीही निवडणुकी असेल तर त्याच्यामध्ये राष्ट्रवादीचा झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही घड्याळ तेच आहे पण शंभर टक्के वेळ नवी आणणार म्हणजे आणणार धन्यवाद